आज महाविकास आघाडीची महत्वाची बैठक पार पडते. यामुळे आता लोकसभा च्या जागा वाटपावरून जो तिढा सुरू होता या महाविकास आघाडीतल्या घटक पक्षात, तो आज तरी सुटणार का, का असं बोललं जातंय किंवा अशी चर्चा रंगली आहे. महाविकास आघाडीची आज महत्वाची बैठक पार पडते. लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भातली ही बैठक आहे. खरं तर ममता बॅनर्जी असतील किंवा अरविंद केजरीवाल असतील यांनी महा इंडिया आघाडी जी देशातली विरोधकांची आघाडी आहे ती त्यांची साथ सोडली आहे आणि एकला चलोरेचा नारा त्यांनी घेतला, एकला चलोरे अशी भूमिका घेतली आहे. आणि या सगळ्यामध्ये आता कुठेतरी आज महाराष्ट्रात ही महाविकास आघाडीची बैठक पार पडते. त्यामुळे या बैठकीला या पार्श्वभूमीवर महत्त्व प्राप्त झालेलं आहे. जागा वाटपासंदर्भात अद्याप तरी महाविकास आघाडीमध्ये एकमत झालेलं नाही किंवा तशा चर्चाही झालेल्या नाहीयेत. त्यामुळे आजच्या बैठकीत नेमकं काय होणार आणि ही बैठकी बैठक जी आहे ती लोकसभेच्या अनुषंगानं यशस्वी होणार का याकडे सगळ्यांचंच आता लक्ष लागलेलं आहे. महाविकास आघाडीच्या बैठकीत मतदारसंघानिहाय चर्चा होणार असल्याचं बोललं जात आहे आणि यावेळेस आता लोकसभेच्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं कोणता पक्ष कोणत्या मतदारसंघातली जागा लढवणार, किती जागा लढवणार या सगळ्या चर्चा आज होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि तसं बोललं जात आहे. खरं तर उद्धव ठाकरे गटाकडून याआधी वेगवेगळा दावा केला जात होता. तेवीस जागा शिवसेना लढवणार असं बोललं जात होतं. शिवसेनेकडून तसा दावा करण्यात आला होता. शिवसेनेचे प्रवक्ते sanjay raut यांनी तसा दावा केला होता, ज्यावरून मोठा वाद निर्माण झाल्याचा पाहायला मिळाला. कारण शिवसेनेची भूमिका पाहता कुठेतरी काँग्रेस नाराज झाल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी यावर नाराजी व्यक्त केली. संजय राऊत यांनी जे वक्तव्य केलं होतं त्याचा कुठेतरी काँग्रेसकडून समाचार घेण्यात आला आणि शिवसेना ठाकरे गट आणि विरुद्ध काँग्रेस अशी भूमिका कुठेतरी पाहायला मिळत होती. त्यामुळे या चर्चा किंवा हा जो वाद, हे नाराजीचं सत्र होतं ते आता कुठेतरी आजच्या या बैठकीत थांबणार का हे पाहणं सुद्धा महत्वाचं असेल. राज्याचं लक्ष त्याकडे लागलेलं आहे. उद्धव ठाकरे गटाच्या कोट्यातून दोन जागा प्रकाश आंबेडकर आणि दुसरी जी जागा आहे ती स्वाभिमानीचे नेते raju shetti यांना शरद पवार गटाकडून हातकणंगलेची जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि आज याबाबत निर्णय होऊ शकतो अशी शक्यता आहे. दरम्यान या बैठकीचं आपल्याला निमंत्रणच मिळालं नसल्याचं वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाकडून बोललं जाते. वंचित बहुजन आघाडीने असं म्हटलंय. मात्र असं जरी असलं, वंचितने जरी असा दावा केलेला असला तरी या बैठकीचं निमंत्रण वंचितला गेलेलं आहे अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी दिली होती. संजय राऊतांनी म्हटलं की वंचितलाही या बैठकीचं निमंत्रण दिलेलं आहे, मात्र वंचितनं हा दावा फेटाळून लावलेला आहे. संजय राऊत संजय राऊत खोटं बोलतात असं त्यांनी म्हटलं. वंचित बहुजन आघाडीचे जे मुख्य प्रवक्ते आहेत आणि सिद्धार्थ मोकळे यांनी याबाबत भूमिका मांडली. ते असं म्हणाले की वंचित बहुजन आघाडीला अद्याप तरी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तिन्ही पक्षांच्या नेत्यांची नेत्यांच्या सह्या असलेल्या कुठलाही पत्र किंवा कुठलंही निमंत्रण पत्रिका आम्हाला अद्याप तरी आलेली नाही. त्यामुळे या बैठकीला आम्ही बिन बुलाए मेहमान म्हणून तरी जाऊ शकत नाही अशी भूमिका त्यांनी मांडली. आणि असाच दावा पक्षाकडूनही करण्यात येतो की आम्हाला या बैठकीचं निमंत्रणच आलेलं नाहीये. त्याचसोबत raju shetti यांना सुद्धा आमंत्रण नसल्याचं बोललं जातंय. महाविकास आघाडीच्या बैठकीचं raju शेट्टींना निमंत्रण नसल्या निमंत्रण गेलेलं नाही याची माहिती माध्यमांमध्ये आहे. तसंच raju shetti हे सुद्धा आपल्या एकला चलोरेच्या भूमिकेवर ठाम आहेत का असं सुद्धा बोललं जात आहे. महाविकास आघाडीच्या या बैठकीला त्यांना निमंत्रण नसल्याचं बोललं जात आहे. तसंच या बैठकीत raju shetti असतील किंवा प्रकाश आंबेडकर यांच्याविषयी सुद्धा काही प्रमाणात चर्चा होऊ शकते. हे नाराजी सत्र असेल किंवा आगामी ज्या निवडणुका आहेत किंवा इंडिया आघाडीमध्ये जी फूट पडते त्या दृष्टीनं प्रकाश आंबेडकर आणि raju shetti असतील यांच्या संदर्भात सुद्धा, यांच्याविषयी सुद्धा या बैठकीत चर्चा होणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. राष्ट्रवादीचे शरद पवार गटाकडून हातकणंगलेची जागा ही raju shetti यांना सोडण्याचं सोडणार असल्याचं बोललं जात असतानाच raju shetti मात्र कुठेतरी या बैठकीला येणार नाहीये, त्यामुळे ते सुद्धा स्वतंत्र भूमिका घेणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. या जागा वाटपावरून सुद्धा कुठेतरी दुमत असल्याचं पाहायला मिळतंय. आणि अद्याप तरी राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट तसंच काँग्रेस या तीनही पक्षात अद्याप तरी एकमत झालेलं नाहीये. लोकसभाचा या जागा वाटपाचा जो फॉर्म्युला अजून त्यांचा ठरलेला नाहीये. यापूर्वी ठाकरे गटा यापूर्वी वंचितने प्रकाश आंबेडकर यांनी याबाबत महत्वाचं भाष्य केलं होतं. हा फॉर्म्युला त्यांनी ठरवला होता आणि बारा बारा चा हा फॉर्म्युला त्यांनी ठरवला होता. आता प्रकाश आंबेडकर यांनी हा जो फॉर्म्युला दिला होता तो सुद्धा या बैठकीत त्यावर सुद्धा काही विचार होऊ शकतो का किंवा त्यांनी दिलेला हा फॉर्म्युला मान्य केला जातोय का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. तसंच शिवसेनाने जे तेवीस जागांवर आपण ठाम असल्याची जी भूमिका घेतली होती त्यामध्ये सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस त्याला शिवसेनेची ही भूमिका मान्य करेल का की मग शिवसेनेलाच कुठेतरी ऍडजस्ट करावं लागेल का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल की मग या तीनही पक्षात पुन्हा एकदा कुठेतरी फूट पडेल का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं राहील. याशिवाय काँग्रेसला सुद्धा जितक्या जागा अपेक्षित आहेत त्यांना त्या अपेक्षित जागा मिळणार का, त्यामुळे या बैठकीत काही तोडगा निघतोय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तसंच प्रकाश आंबेडकर आणि raju shetti यांना सुद्धा जागा देण्याबाबत चर्चा होणार का किंवा दिल्या तर मग त्या कुठल्या जागेत कुठल्या जागा दिल्या जाणार आणि त्याबाबत सुद्धा यांच्यात एकमत होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि याच संदर्भात आज चर्चा पार पडणार आहे. त्यामुळे आजच्या या बैठकीला महत्त्व प्राप्त झालंय.